भारतात पहिल्यांदाच Paralympic Committee of India, Parashooting Association of इंडियाच्या मान्यतेने आणि A G C sports para target shooting association Pune यांच्या संयुक्त विद्यमाने खेलोत्सव पॅरा एडिशन दोन हजार पंचवीस क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल, म्हाळुंगे, पुणे येथे अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडणार आहे, अशी माहिती पद्मश्री आणि पॅरालिम्पिक स्पर्धेत पहिले सुवर्णपदक पटकावणारे मुरलीकांत पेटकर, आयोजक आकाश कुंभार आणि आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे कार्यकारी अधिकारी मनोहर मुकुंद जगताप, आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे संचालक अजय मुकुंद जगताप यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. या पत्रकार परिषदेला आयोजक संस्थेचे रफिक खान, कपिल मिसाळ, विष्णू धोत्रे, किरण लोहार आदी पदाधिकारी आणि आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये पॅरा नेमबाजी, पॅरा जलतरण, पॅरा ॲथलेटिक्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल या खेळांचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेतील कामगिरीतून खेळाडूंची अल एन दोन हजार पंचवीस विश्वचषक आणि अन्य आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांसाठी निवड केली जाणार आहे.
एजीएस ग्रुपचे जे आता स्पोर्ट्स होणार आहेत, तर त्यांना आम्ही बेस्ट ऑफ लक देतो.
सर, काय स्पर्धां ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळत नव्हती पूर्वी, तुम्ही मागाशी म्हटलं त्याप्रमाणे, आता ती मिळायला लागली. अजून काय अपेक्षा आहेत, काय केलं पाहिजे?
काम आता जसे पूर्वी कसं मी सांगितलं की मगाशी की जिथं कोच चांगले आहेत तिथं स्पोर्ट्समॅन स्पोर्ट्समॅन नाहीत. आणि आता कसं आहे की कोच आणि स्पोर्ट्समॅन चांगले आहे आणि डेव्हलपमेंट म्हणजे माहिती, पूर्वी लोकांना काय कुठे खेळ चालतात हे बिलकुल माहिती नव्हतं, आता ते माहिती होतं. ही फक्त रुरल एरियामध्ये पण माहिती संपूर्ण जावी ही.
सर, आपल्या नावाने चित्रपट आला, तो खूप प्रेरणादायी होता. लोकांनी खूप प्रेरणा घेतली त्याच्याबद्दल, त्याबद्दल जरा.
माझा पिक्चर चंदू चॅम्पियन बघितलं, त्या लोकांना स्वतःना माहि माहिती पडते की माझं काय केलं आणि काय नाही.
आकाश कुंभार, मी खे खेल उत्सव या स्पर्धेचा चेअरमॅन आहे आणि ह्यामध्ये पहिल्यांदाच ए जी सी स्पोर्ट्स यांच्या पु आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या पुढाकाराने व Paralympic Committee of India, Parashooting Association of India यांच्या मदतीने आणि यांच्या मान्यतेने अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या कालावधीत श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे खेल उत्सव या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनासाठी सर्व मदत जी आहे ती ए जी सी स्पोर्ट्स आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीजनं केली, त्यांचे खूप खूप आभार. या स्पर्धेमध्ये पॅरा नेमबाजी, पॅरा जलतरण, त्याच्यानंतर पॅरा ॲथलीट्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल असे खेळ होणार आहेत. या स्पर्धेचा मुख्य उद्देश म्हणजे दोन हजार छत्तीस जे ऑलिम्पिक भारतात होऊ शकतं त्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामध्ये जसं आमचे सर आहेत मुरलीकांत पेटकर सर, त्यांचं जे स्वप्न आहे पन्नास मेडलचं, ते पूर्ण होण्याच्या उद्देशानं या स्पर्धेपासून एक पुढे पाऊल पडत आहे. या स्पर्धेमधनं नुसती स्पर्धा होत नाही आहे, या स्पर्धेतनं पॅरानेमबाजी संघाच्या भारतीय संघाची पॅरानेमबाजी भारतीय संघाची निवड होईल. त्याच्यामध्ये अल ऐन दुबई येथे विश्वचषक होणारे पॅरानेमबाजीचं, त्यासाठी भारतीय संघाची निवड होईल आणि ह्या दुबई दौऱ्याचा संपूर्ण खर्च जो आहे तो केंद्र सरकार करणार आहे. खेळाडूंना कुठलाही खर्च करायचा नाही आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून दुबईचा दुबई दौऱ्याचा खर्च होणार आहे. या स्पर्धेमध्ये double gold medalist Avani Lekhara, कांस्य पदक विजेत्या मोना अगरवाल, रो कांस्य पदक विजेत्या रुबीना फ्रान्सेस, त्याच्यानंतर टोकियो सिल्वर मेडल व कांस्य पदक मेडल विजेते मनीष नरवाल यांच्यासारखे सोळा ऑलिम्पिक खेळाडू सहभागी होणार आहेत. तसेच पूर्ण देशभरातून सहाशेपेक्षा अधिक खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आत्तापर्यंत अडीचशे लोकांनी नोंदणी केलेली आहे.